नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिरपूर एज्युकेशन सोसायटी संचलित R.C.Patel Marathi प्राथमिक शाळा शिरपूर, इयत्ता पहिली, विषय मराठी. आजचा आपला घटक आहे उ न पहिला उकार, स प उ त दुसरा उकार. बालमित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण पहिली वेलांटी आणि दुसरी वेलांटी या स्वरचिन्हांची ओळख करून घेतली. याप्रमाणेच आज आपण पान नंबर 30, 31 व 32 वरील उ, न, स, प, उ, त आणि ऱ्हस्व उकार व दीर्घ उकार हे शिकणार आहोत. चला तर मग बघूया. चित्र बघ, नाव सांग, नाव दाखव. बघा मुलांनो, या गोलामध्ये आपल्याला दोन अक्षरं दिसत आहेत. आता आपण यांची ओळख करून घेऊया. हा आहे उंदीर. तुम्ही उंदीर पाहिलेलाच आहे. हे आहे उखळ. आई याचा स्वयंपाकघरात उपयोग करते. हा आहे उंट. हा एक प्राणी आहे. आता आपण जे शब्द पाहिले त्यातील पहिले अक्षर हे सारखेच आहे आणि ते अक्षर आहे उ. बघा, हे अक्षर आहे उ. आता पुढचे चित्र बघू. हा आहे नळ. नळातून आपण रोज पाणी भरतो. ही पहा नोट. तुम्ही अशा वेगवेगळ्या नोटा पाहिलेल्याच असतील. हे आहे नाक. नाकाने आपण श्वास घेतो. आता आपण जे शब्द पाहिले त्यातील पहिले अक्षर हे सारखेच आहे आणि ते अक्षर आहे न. बघा, हे अक्षर आहे न. बघ, ऐक, वाच. बघा बालमित्रांनो, तुम्हाला समोर जे चिन्ह दिसत आहे ते आहे उ या स्वरचिन्हाचं आणि यालाच आपण ऱ्हस्व उकार किंवा पहिला उकार असे म्हणतो. हा आहे क. या क अक्षराला जर आपण पहिला उकार दिला तर अक्षर तयार होते कु. कला पहिला उकार कु. आता आपण पहिला उकार जोडून लिहिणे असे काही अक्षरे पाहूया. पहिल्या उकाराचे चिन्ह जोडून लिही. क या अक्षराला पहिल्या उकाराचे चिन्ह जोडले तर अक्षर तयार होते कु. म या अक्षराला पहिल्या उकाराचे चिन्ह जोडले तर अक्षर तयार होते मु.
र या अक्षराला पहिल्या उकाराचे चिन्ह जोडले तर अक्षर तयार होते रू. ब या अक्षराला पहिल्या उकाराचे चिन्ह जोडले तर अक्षर तयार होते बू. न या अक्षराला पहिल्या उकाराचे चिन्ह जोडले तर अक्षर तयार होते नू. आता हे बघा, गिरव लिही म्हण. इथे उ आणि न ही दोन अक्षरे दिलेली आहेत. ते पाहून वाचा आणि गिरवा व सुंदर अक्षरात लेखन करा. चित्र बघ, नाव सांग, नाव दाखव. आता आपण अजून काही चित्र बघू. बघा बालमित्रांनो, तुम्हाला समोर काही चित्र दिसत आहेत. आता आपण त्या चित्रांची ओळख करून घेणार आहोत. हे आहे पतंग. पतंग तुम्ही आकाशात उडवतात. हे आहेत ढग. ढगातून पाऊस पडतो. हे आहेत ऊस. ऊस आपण खातो, ऊसाचा रस पितो. हा आहे 9. 9 हा अंक आहे. ही आहे पपई. पपई हे फळ आहे. आता हे आहे पान. हे झाडाचे पान आहे. ही आहे सायकल. तुम्ही सायकल पाहिलीच असेल. हा आहे ससा. ससा हा एक प्राणी आहे. हा आहे सैनिक. सैनिक देशाचे रक्षण करतो. बालमित्रांनो, आता आपण जे चित्र व शब्द पाहिले त्यात स, प, उ ही तीन अक्षरे शिकलो. आता हे पहा, गिरव ली म्हण. स, प आणि उ हे तीन अक्षरे दिलेली आहेत. ती अक्षरे पाहून गिरवा आणि सुंदर अक्षरात लिहा. आता आपण अजून काही चित्रांची ओळख करून घेऊया. चित्र बघ, नाव सांग, नाव दाखव. हा आहे तराजू. तुम्ही भाजी विकणाऱ्या व्यक्तीकडे पाहिला असेल. हा आहे 3. 3 हा अंक आहे. हा आहे तबला. हे एक संगीत वाद्य आहे. हे आहे ताट. यात तुम्ही रोज जेवण करता. ही पहा तलवार. हे एक शस्त्र आहे. आता आपण जे शब्द व चित्र पाहिले त्यातील पहिले अक्षर इथे सुद्धा सारखेच आहे आणि ते अक्षर आहे त. बघा, हे अक्षर आहे त.
आता हे पहा, गिरव, लिही, म्हण. बघा, येथे त हे अक्षर दिलेले आहे. ते पाहून वाचा, गिरवा आणि सुंदर अक्षरात लेखन करा. आता पुढे बघ, ऐक, वाच. बघा बालमित्रांनो, तुम्हाला समोर जे चिन्ह दिसत आहे ते आहे उ या स्वरचिन्हाचे आणि यालाच आपण दीर्घ उकार किंवा दुसरा उकार असे म्हणतो. हा पहा प. या प अक्षराला जर आपण दुसरा उकार दिला तर आपले अक्षर तयार होते पू. पला दुसरा उकार पू. आता हे पहा, गिरव, लिही, म्हण. आता या चार्टमध्ये दिलेली अक्षरे बघून तुम्हाला ती वाचन करून गिरवायची तसेच लेखन करायची आहे. अशा प्रकारे आज आपण उ, न, स, प, उ, त ही अक्षरे आणि अक्षरांना पहिला उकार व दुसरा उकार हे स्वरचिन्ह कसे द्यावे हे शिकलो. बालमित्रांनो, तुम्ही आपल्या आईजवळ बसून आपल्या पाठ्यपुस्तकातील पान नंबर 30, 31 व 32 वाचा व सुंदर अक्षरात लिहा. धन्यवाद.